रिपब्लिकन सेना आनंदरावसाहेब आंबेडकर यांच्या चळवळीतल्या कार्यकर्त्या अंगणवाडी सेविका प्रिया गाडे ताई यांनी आत्ता मनोरुग्ण बेवारस यांना जे सहकार्य केलं, तर यांना इथून पुढं म्हणजे एवढं सेवा करणार, किती अनेक वर्ष करणार आहेत की यांना जी ऊर्जा मिळते कोणाकडून मिळते यांच्याकडून आपण 2 मिनटं शब्दात जाणून घेऊया.
आपला धर्मच आहे, भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेलंच आहे मानवतेचा धर्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले मानवता हाच खरा धर्म, तोच मी निभवण्याचा प्रयत्न केला. मी रोजच्याप्रमाणे अंगणवाडीला जात होते. त्यावेळी ते मनोरुग्ण माझा जो सर्वे आहे त्या सर्वेच्या बिल्डिंगच्या खाली म्हणजे नग्न अवस्थेमध्ये होते आणि त्यांना पायाला जखम होती आणि मला वाटते बरेच दिवस झाले, 4 ते 5 दिवस झाले ते उपाशी असतील. आणि मग त्यांना ते बघितल्यानंतर फारच दुःख झालं. मग त्यावेळी मी असा विचार केला की यांचं काहीतरी आपण केलं पाहिजे. मी शेजारी वगैरे सर्वीकडे चौकशी केली की यांचं कोण म्हणजे हे आजूबाजूचे घरातलेच आहेत की कोण आहे हे विचारलं की यांचे कोण कुठल्या घरातून आलेले आहेत की कुठून लांबची व्यक्ती आहे, यांचे कोण नातेवाईक आहेत का हे शोधण्याचा प्रयत्न केला. पण तेव्हा हे कळालं की ते बेवारस आहेत म्हणून त्यांचं तिथे कोण नाही आहे. म्हणून म्हटलं यांना आपण व्यवस्थित सुरक्षित जागेमध्ये नेऊन ठेवणं गरजेचं आहे. मग त्यावेळेस मी भगवान साळवी यांना फोन केला आणि म्हटलं की आपण या व्यक्तीचं काय करू शकतो म्हटलं. तर मग त्यांनी लगेच पटापट पोलिसांना वगैरे फोन केला आणि फोन करून पोलिसांची गाडी आली. माझे मिस्टर नितीन बनसोडे हे पण माझ्या मदतीला आले आणि मग तेव्हा आम्ही त्यांना पोलीस आले, पोलिसांसोबत आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांचे पायाची मलमपट्टी वगैरे केली. अक्षरशः इतकं कठीण परिस्थिती होती त्या व्यक्तीची की पायाची जखमीची जेव्हा त्यांची पट्टी खोलली तेव्हा पूर्ण हॉस्पिटलमध्ये त्यांच्या पायाचा वास सुटलेला. कोणीच डॉक्टर जवळ यायला मागत नव्हते, कोणच त्यांना जवळ घेण्यासाठी मागत नव्हते, अशी कंडिशन होती. त्या व्यक्तीला मनोरुग्ण असल्यामुळे त्या व्यक्तीला नावही सांगता येत नव्हतं, पत्ताही सांगता येत नव्हता आणि फारच गंभीर परिस्थिती होती. कारण की नाव नाही, पत्ता नाही, काय नाही, तर म्हणजे कोणत्या परिस्थितीमध्ये आहे काहीच सांगता येत नव्हतं त्या व्यक्तीला. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांचे एक्सरे वगैरे काढले, पायाची मलमपट्टी केली, त्यांना खाण्यासाठी वगैरे ड्रिंक, ज्यूस वगैरे दिला आणि जेवण वगैरे दिलं त्यांना. तसंच त्यांना उचलून आम्ही माहुल गावला चेंबूरला ग्रेस फाउंडेशन BMCतर्फे एक हे आहे तिथे मग सोडण्यात आलं. तिथे त्यांची आता व्यवस्थित काळजी घेईल आणि त्यांना एक कायमस्वरूपी त्या ठिकाणी एक व्यवस्थित सहारा मिळाला. आता तिथे ते व्यवस्थित आहेत. म्हणजे हे एक व्यक्तींचं मी करू शकले की रस्त्यावर पडलेले फार कठीण अवस्थेमध्ये होते, पण त्यांना मी आता एक चांगल्या ठिकाणी सोडल्यामुळे मला मला समाधान आहे की मी काहीतरी समाजाचं देणं लागते म्हणून मी तेवढा तो प्रयत्न केला.
धन्यवाद ताई. प्रियाताई गाडे यांनी दोन शब्दात जे व्यक्त मत मांडलेलं आहे. धन्यवाद. जय भीम.